आळंदी पंढरीचीच करावी, कारण ती नाही केली तर मग दवाखान्याची नाही तर कोर्टाची असते. चॉईस एनिवन आपण निवडली पाहिजे. त्रास होतो मला मान्य आहे. वारीला चालताना पाय सुजतात, पायाची सूज वाढत असली तरी मनाची सूज उतरत असेल तर पायाची चालेल ना विठ्ठला. हा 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 हा. मग त्या वारीला जाताना ते दोघं जातात आणि वारीला दोघांनीच गेलं पाहिजे. धर्माचरणामध्ये ती सोबत पाहिजे ना. नाती चरामी नाती चरामी म्हटलेलं आहे, धर्मेच सोबत गेलं पाहिजे. मग समजा ती सोबत आहे, हा कुठंतरी चहा पिऊन आला आणि त्याच्या पत्नीच्या सोबत दुसऱ्या तिच्या ज्या मैत्रिणी होत्या त्या मैत्रिणींच्या जवळ आपली पत्नी कुठं आहे हे विचारण्याचं ह्या माणसाचं वाक्य कोणतं सांगा. बरं, वारीमध्ये दहा लाख लोक आहेत, कोणाचंच नाव आपल्याला माहीत नाही आणि तरी सगळ्यांचं नाव आपल्याला माहीत आहे. आता हे किती याला शास्त्रात व्याघात म्हणतात. पाच वर्षाची म्हातारी मेली, पाच वर्षाची असेल तर म्हातारी कशी आणि म्हातारी असेल तर पाच वर्षाची कशी? वदतो व्याघात. कोणाचंच नाव माहीत नाही आणि सगळ्यांचंच नाव माहीत आहे. काय? माऊली. पाणी द्या माऊली. भांडायचं असलं तरी माऊली हे बरं दिसतं का विठाला. हो, मग तो माणूस त्याची बायको कुठं आहे हे कसं विचारतो? अगं माऊल्यानो, आमची माऊली कुठं आहे विठाला. महाराज, बदलापूर सारख्या घटना जर थांबवायच्या असतील, एक माणूस गेला म्हणजे वृत्ती नष्ट नाही होत, ती पुन्हा पुन्हा विस्तारित होते आणि त्याचा परिणाम या दुष्प्रवृत्तीचा त्रास तुम्हालाच आहे ना. आमचे पोलीस बांधव इथं आहेत. आजची तारीख सव्वीस अकरा आहे. विठाला वंदन आहे ज्यांनी आपलं जीवन समर्पित केलंय. सोळसकर, कामते, हा करकरे आणि उन्नी कृष्णन ओंबळे का गमवलं? कारण दुराचार दुर्भावना ह्या वाढतायत. मला असं वाटतं की जर समाज निकोप आरोग्याचा निर्वि निर्विकार विचारांचा पाहिजे तर मला वाटतं त्यासाठी तो समाज भजनशीलच पाहिजे. जर तो भजनशील होईल तरच तो निष्पाप होईल. माऊली हा मंत्र निष्पाप करणार आहे महाराज. माऊली म्हणजे खरंच चमत्कार आहे, खरंच चमत्कार आहे. लाखो लोक एकाच वेळी एकाच विचारामध्ये मशगूल आहेत, हा चमत्कार नाही का? काय सांगू माऊलींचा चमत्कार? आपल्याला वेद अभ्यासता येत नाही, कारण तो अधिकार त्रैवर्णिकांना आहे. वृंदावनात जर तुम्ही वेदांत शिकायला गेले तर तुमचं ओरिजिनल लपून तुम्ही क्षत्रिय आहात असं सांगावं लागतं. विठ्ठला. हा.